आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचरला गणेशोत्सवास कार्यकर्ते, भाविक भक्तांची उत्साह शिगेला पोहोचले आहे. मंचर येथे गणेशोत्सवात विविध गणेश मंडळांना भेटी देऊन गणरायांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी ओसंडून वाहत आहे. मंडळ कार्यकर्ते आपल्या लाडक्या बाप्पाच्या कार्यात कसर राहू नये म्हणून अहोरात्र मेहनत घेत आहे. प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका संघटिका यांनी आज चौदा सप्टेंबरला विविध कार्यक्रम उपक्रम आयोजित करणारे मार्केट यार्ड मंचर हनुमान मंडळ, शिवछत्रपती मंडळ, बालविजय मंडळ, मोरडेवाडीचा मोरेश्वर, इंदिरानगर निघोटवाडी अंबिका मंडळ, प्राध्यापक सुरेखाताई निघोट प्रायोजित संगीतमय कार्यक्रमात आरती घेऊन गणरायांचे सर्वांना उत्तम आरोग्य व सुखात ठेव अशी प्रार्थना केली. यावेळी पत्रकार दिलीप वळसे, शीतलताई बागल, ऋतुजाताई निसाळ, रुद्रांश प्रतिष्ठान अध्यक्ष तुषार तोडकर, सोमनाथ माठे, आदिल सय्यद, तुषार थोरात, प्रसाद सिनलकर, प्राध्यापक अनिल निघोट उपस्थित होते. मंडळाचे पदाधिकारी सागर थोरात, गणेश थोरात, राजेंद्र भंडारी, संजय मोरे, विठ्ठल मोरडे, प्रकाश मोरडे, संतोष मोरडे, प्रसाद मोरबे, तुषार थोरात, अजिंक्य थोरात, चंद्रकांत गवारी, संजय काळे, प्रेम खुडे, अविनाश खैरनार, शिवाजी राजगुरू, अक्षय रेणके, भावेश आदमाणे, पंकज भालेराव, योगेश वाणी, अशोक चव्हाण, गौरी राजगुरू, मीना चव्हाण, साहिल दास, गणेश भालची, विशाल जाधव, सागर कांबळे, किशोर वायकर, दुर्योधन वायकर, बालाजी रेणके, सोन्या राजगुरू, दिलीप रेणके, केतन साटवटे, मोहन राजगुरू, संगीता राजगुरू, संगीता ठाकूर व इतर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर.
साठी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडी प्रमुख संपर्क प्रमुख माननीय आंबेगाव तालुका मान्य सूर्यकाताई निघोट, त्याचप्रमाणे रुद्रांश प्रतिष्ठानचे पेटगावचे तुषारभाऊ तोडकर यांची देखील उपस्थिती लाभली. मंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक असं अभिनंदन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.